सो रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेचा दिवस आमच्याकडे असा उगवला. आकाशामध्ये अगदी लाल रंग पसरला होता. पिल्लूला शाळेला सोडायला गेले, आल्यावर जेवणाची तयारी केली. सगळं आज जेवण बनवायचं आणि बरंचसं काय काय ठरवलं होतं, साडी नेसायची आणि बरंचसं काय काय होतं. पण कधी कधी म्हणतात ना, म्हणतो तसं किंवा जसं बेत ठरवतो तसं होतंच असं नाही. पण तरी पण त्यातनं वाट काढायची असते आणि आपला आनंद घ्यायचा असतो. की आता म्हटलं छानपैकी तयारी करून घेऊया, म्हणजे आपल्या संध्याकाळी आहो घरी आले की आवरायला होईल. तर आमच्याकडे अचानकपणे आले काम करायला लोकं, जे डेबी वादळामुळे, चक्रीवादळामुळे नुकसान झालं होतं, त्याच्यासाठी त्यांनी सगळं घराची तोडफोड करायला घेतली.
सो माझी बाल्कनी, नंतर वॉशिंग मशीनचा एरिया आणि मुख्यतः बेडरूम, इथे सगळी तोडफोड झाली होती. बरंचसं लीक झालं होतं तिथे पाणी म्हणून.
If you want to see a real world, travel with me from India to Dubai to USA, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America. अजून घरातलं काम चालूच आहे. मागे तिकडे लोकं दिसत आहेत, ती काम करतायत. आणि संध्याकाळ झाली आता, आज माहीत नाही आमच्या रक्षाबंधनाच्या जेवणाचा सगळा बाजा वाजणार आहे. त्यात पिल्लू आलं आणि पिल्लूचा दात पडला आहे शाळेमध्ये. पिल्लू, your tooth fall down?
Yes.
चला बघूया, आता संध्याकाळचा चहा ठेवतीये, मग बघूया काय करता येईल आज, माहीत नाही.
5 वाजायला आले तरी त्या लोकांचं काम चालूच होतं. म्हणाले उद्या पण असणार आहे काम, पण आजचं आम्ही थोडं साफसूफ करून जाऊ म्हणून त्यांची क्लिनिंग वगैरे चालू होती. मी वाट बघत होते कधी ते लोकं जातात आणि म्हटलं आपला सण आहे, काहीतरी साजरा केला पाहिजे. पिल्लूला म्हटलं मी, आई, बहीण, मैत्रीण सगळी मीच आहे, त्याच्यासाठी तर राखी तर बांधणारच होती.
आत्ता ते लोकं थोडं काम आटपून गेलेत. हा पसारा तसाच आहे कारण की ते उद्या परत काम करायला येणार आहेत. चला बघूया तिकडे त्यांनी काय करून ठेवलं आहे आता. हे इकडे त्यांनी ठेवून दिलं आहे असंच. बेडरूममध्ये तिकडे हे वरती पट्टी दिसते, ते त्यांनी काम केलं आहे.
मग आज पिल्लूला पनीर टिक्का मसाला हवा होता म्हणून घरी बनवलेलं पनीर होतं कालच, ते फ्राय करून घेतलं आणि ग्रेव्हीसाठी भाजी वगैरे बनवायला फ्राय करायला ठेवली, टोमॅटो कांदा आणि वालभाताची तयारी केली. म्हटलं आज पटकन वालभातच होऊ शकतो. आहोंचा फेवरेटही आहे, एक पिल्लूचं फेवरेट, एक आहोंचं फेवरेट. सो दोघांच्या बहिणी जरी नसतील इथे कोणी तरी त्यांनाही वाटला पाहिजे आपल्या घरी सण आहे म्हणून. सो पटकन वालभात आज कुकरला लावून घेतलं. 2 सिट्टीमध्ये माझा वालभात तयार होणार होता. पनीरचं भाजीला थोडासा वेळ लागणार होता, पण तेही मान्य होतं कारण माझा पिल्लू खुश होणार होतं. सो पनीरची भाजीची तयारी, पनीर टिक्काची, आणि मग त्याच्यानंतर मी त्याच्यासाठी पराठे, लेअरवाले पराठे बनवायचे होते. सो चपातीचं पीठ पण भिजवून घेतलं आणि पटकन सगळं म्हटलं होईपर्यंत आहो पण घरी निघाले होते. आज ऑफिसमध्ये काम त्यांचं बरंच असल्यामुळे त्यांना थोडं लेट होणार होतं बोलले होते. सो म्हटलं किती लेट होते माहीत नाही. सो म्हटलं ही सगळी तयारी करून ठेवूया, तोपर्यंत ते येतील, म्हणजे झालं की गरमागरम जेवायला, कारण थकलेला असतो जीव, उगाच त्यांना जास्त त्रास देण्यापेक्षा.
म्हटलं आपलं आवरून त्यांना जेवायला देऊन, पिल्लाला जेवायला घालून पुन्हा दुसऱ्या दिवशी इथे काही सुट्टी नाही आहे रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा किंवा काय. सो दुसऱ्या दिवशी पुन्हा तयारी करून झोपायचं होतं दुसऱ्या दिवशीसाठी लवकर उठायला. सो आहो आल्यावर पटकन रक्षाबंधनाचं ताट ओवाळणीचं करून घेतलं. दोघांना फ्रेश व्हायला सांगितलं. म्हटलं चला राखी बांधून घ्यायची असेल तर चला लवकर या. आणि मग पिल्लूला मज्जा येत होती, पिल्लू बघत होतं आणि मस्ती चालू होती. मग आहोंना पण आमच्या ताईंकडून, दोन्ही त्यांच्या बहिणींकडनं राखी त्यांची बांधून घेतली, मी ओवाळून घेतलं आणि त्यांची फेवरेट नारळाची वडी त्यांना खायला दिली. अजून बरंचसं काही बेत होते पण आज काय ह्या कामामुळे झालेच नाही. सो म्हटलं चला आता सणवार येतच राहतील, हळूहळू सगळं करता येईल हळूहळू. म्हटलं आज फक्त एवढंच. आज काय रांगोळी वगैरे काढायला जमली नाही, मग 2 फुलांच्या माळा सोडल्या होत्या, थोडं फेस्टिव्ह वाटायला पाहिजे म्हणून. आणि मग पिल्लूला पण ओवाळून घेतलं, त्याला पण राखी बांधली, त्याने चूज केलेली त्याच्यासाठी त्याची फेवरेट जी होती ते त्याला बांधून दिली. सो त्यालाही कळायला पाहिजे, दरवर्षी आम्ही कुठेही असलो तरी सगळं सणवार करतो, त्याप्रमाणे आमचं रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेचा सण पण आम्ही आज कसा का होईना पण छानपैकी साजरा करण्याचा प्रयत्न केला आणि तो साजरा केलाच. काही झालं तरी म्हटलं करायचा, साडी नाही तर नाही ड्रेस घातला, पण म्हटलं करूया. सो माझे बाळराजे पण राखी, फेवरेट राखी त्याला बांधून दिली मम्मानी, म्हणून मग खुश झाला. आणि त्याचं चालू होतं, क्युरियासिटी असते बघायची मुलांची वगैरे. सो मजा आली आणि त्याला, सो त्यानेही एन्जॉय केला राखी पौर्णिमेचा सण. तोपर्यंत रात्रीचे 8 वाजून गेलेच होते. सो मग पटापट सगळं जेवण वगैरे पुन्हा गरम थंड झालेले काय असेल ते करून जेवण मस्तपैकी ताटं वाढून घेतली. आणि हे बघा मस्तपैकी पनीर टिक्का मसाला, लेअर पराठा, वाल भात, नारळी भात, थोडेसे पापड जे तळलेले ते फ्लावर्स, चटणी शेंगदाण्याची आणि लोणचं, असा सगळा बेत होता आमचा. आणि कोथिंबीरची वडी कशी विसरले, कोथिंबीरची वडी, श्रीखंड पण होतं, नारळी वडी होती, श्रीखंड होतं, पण अहो म्हणाले एवढा आहे तर आता श्रीखंड नको म्हणून. सो म्हटलं बस ठीक आहे, एवढंच भरपूर झालं. सो असं आम्ही छानपैकी आमचा रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेचा दिवस साजरा केला. सो कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्ही कशी तुमची रक्षाबंधन नारळी पौर्णिमा साजरी केली तेही सांगा.
Thank you for watching the video.